नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आता दुपारची वेळ आहे आणि दुपारी 3 वाजेपर्यंत मी कामं केली आणि आता थोडंसं झोपली होती, म्हणजे थोडंसं आराम केला अर्धा एक तास. तर म्हटलं चला आता उठले, पोछा वगैरे मारला घराला. साडी चालू होती, साडीला पिको करून घेतला आणि लेसला पूर्ण सिलाईन मारायची तेवढी मारली आणि आता फॉल आणायचे, तर मग फॉल लावणार. म्हटलं तोपर्यंत चला रिकामा टाईम आहे तोपर्यंत हे भांडे काढून घेते. आता चहा बनवून घेतला आहे, आता चहा घेते, मग सगळे एवढे भांडे आवरून घेते, मग थोडे थोडे करत काढते. वातावरण तर खराब आहे, बाकीचे सगळं पुसून घेते. माझे तर भांडे एवढे काही खराब राहत नाही, तर मी ना कायम असं घसतच राहते थोडे थोडे, तर त्यामुळे एवढं काही खराब राहत नाही. तर बघा ना, रॅकवरचे पण नाही एवढं खराब. तर हे थोडे डब्यांना कसं आपण परत परत हात लावतो ना, ते डबे जास्त खराब झालेले होते, तर म्हटलं डबे घासून घेऊ. बरण्या तर मागे घासलेल्याच होत्या, पण आपण दिवाळीच्या पहिले सगळे भांडे काढणार आहेत, तेव्हा एक वेळेस काढू. आता वातावरण कसं केव्हाच पाऊस आणि केव्हाच ऊन पडतं, तर म्हटलं जाऊ द्या. आता हे कागद वगैरे चेंज करून घेते, बाकीचं पुसून घेते. आणि हे कागद काढला मी इथला, इथला पण काढला. आता हा इथले खालचे काढून घेते. डबे त्या दिवशी घासून घेतले होते पिठाचे, आपले पिठाचे डबे पण घासले जातात. पिंप घासला होता त्या दिवशी. हे बाकीचे भांडे तर माझे रोजचे कधीतरी म्हणजे घासलेच जातात आपले, काही पीठ वगैरे झालं की लगेच घासून घेते. मग हे चालूच असतं. हे आपण बिना वापरायचे भांडे आहेत, हे पॅक करून ठेवलेले आहेत, तर पातेले वगैरे काही लागत नाही मला. हे आपले वरचे डबे आहेत ना, ते पण घासावं लागणार आहेत, पण त्याच्यामध्ये मसाला चटणी आणि जर ओलं चिल्लर होऊन गेलं तर मग खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं ऊन पडल्यानंतरच घासू म्हटलं आपण. तर बघू, आज तर थोडं वातावरण बरं आहे, पण तरी थोडंसं म्हणजे आतापर्यंत तर आबऱ्यासारखंच होतं, आता थोडं बरं झालेलं आहे. पण म्हटलं जाऊ दे, आता 3 वाजून गेले, आता फक्त थोडेच भांडे काढते, नंतर मग मला फॉल लावायचं आहे. साड्यासुद्धा अर्जंट भरपूर साड्या आलेल्या आहेत अर्जंट, हे झालं का ते, ते झालं का ते, असं काम करावं लागतं आहे. आणि थोडं माझं कसं, माझं पण थोडं हे ते काम पण असतं दुसरं, त्यामुळे ना मला सगळे काही भांडे एकदमच काढावं लागणार नाही आहे. तर चला आता चहा झाला आपला, तर या चहा घ्यायला. मी डबे घासून आणले आणि मस्त कपडा टाकून दिला, आता कपड्यावर टाकून देते. पाणी निथरून गेलेलं आहे त्यांचं, पण वातावरण खराब आहे, म्हटलं चला फॅन खालीच ठेवून देते आता.
बाई, थोडीशी अशी खाली गेली त्या दांड्याला अशी गच.
आणि माझे डबे बघा, 2-3 वर्ष झाले पण असे वाटणार सुद्धा नाही, थोडे पण क्रॅश पडलेले दिसत नाही, नव्याच्या नवे क्रीम. मी ना असे जास्त जाड घासणीने, तारेच्या घासणीने असं घासतच नाही डबे. तर आपले आपले मस्त पॉलिथिन असते ना आपले कॅरी बॅग, तर त्याच्याने मस्त असं स्वच्छ घासून घेते आणि त्याच्याने ना बाहेर डबे निघून जातात. तर मी तशीच करते, आपला लिक्विड घ्यायचं, नाही तर मग आपल्या भांड्यांचं साबण आणि मस्त नरम अशी पिशवी घ्यायची, थोडी जाड आणि थोडी नरम, 2 पिशव्या घ्यायच्या आणि त्याच्याने मस्त असं घासायचं, तर खूप छान असे निघून जातात. तर मी ना अशीच करते काय, मला तसंच आवडतं.
तर डब्यांना क्रॅश पडलेले आहेत ना, मला क्रॅश पडलेले भांडे अजिबात आवडत नाही. तर मी रोजच्या भांड्यांना सुद्धा वापरत नाही असे जाड घासणी. तर कॅरी बॅगने मस्त घासले तर एवढे छान चमकताय ना, तुम्ही बघताय. तर मस्त घासून ठेवले. आणि फायबरचे डबे सुद्धा बघा, तर आता यांना किती वर्ष झाले, 7-8 वर्ष होऊन गेले, पण तरी बी जसेच तसे आहेत. तर मी ना त्यांना सुद्धा कॅरी बॅगनेच मस्त साबण आणि त्याच्याने असं घासून घेते. तर त्यांना सुद्धा असं क्रॅश पडलेलं आवडत नाही मला. ते असे 5-6 डबे आहे, पण आता त्याच्यावरती हा ठेवलेला होता, तर म्हटलं चला तो पण घासून घेते. तर मी आता एवढे भांडे घासले आणि एवढे घासले, म्हटलं आपलं जेवढं जमेल तेवढं थोडं थोडं करत राहते. आणि माझं तर पिको फॉलचं काम असतं मध्ये मध्ये, त्याच्यामुळे माझं पण थोडं थोडं जसं जमेल तसं करू म्हटलं. तर चला मी आता एवढं घासून घेते. आणि बाहेर तर काही ऊन नाही, वातावरण बघा असं आभ्र आल्यासारखं झालं. म्हटलं चला घरातच ठेवून देते. तर आता एवढे भांडे घासले मी मस्त. बघा आजची क्लिनिंग एवढीच होती आपली. थोडे डबे घासले, काही थोडे किरकोळ भांडे घासले. अजून परत सगळे भांडे काढायचे आहेत मला. वटे ते डबे.
तर हे बघा, आता डब्यांचं आवरून घेतलं, इथं पुसून घेतलं, मस्त डबे रचून दिले. आणि इथं आपले लोणच्याचे बरणी वगैरे सगळं ठेवून, कुकर, हे आपला हंडा वापरत नाही तो आता. आणि हे डबे मी त्या दिवशी घासलेले होते पिठाचे, ते पण घासून घुसून ठेवून दिलेले आहेत सगळं पुसून पासून. आणि हे कॅरी बॅग बदलून घेतल्या, पुसून घेतलं. पातेल्यांना वापरत नाही ना, मग त्यांना पॅक करून ठेवले. आणि हे बघा, आपले डब्बे घासले, किती छान चमकताय ना आणि खूप नव्यासारखे. क्रॅश पाडत नाही मी, कॅरी बॅगने घासते म्हणून खूप छान आहे. आता हे थोडेसे वरचे राहिलेले आहेत आणि जसं लागलं तसं थोडं थोडं आवरते मी. आणि आपण जर पॅक करून ठेवलं ना, म्हणजे असं वस्तू खराब होत नाही. तर मी माठाला सुद्धा अशी कॅरी बॅग लावून देते, म्हणजे खराब होत नाही. आणि आपण जे पाण्याचे डाग, तेलकटपणा, आणि मी तर भांडे धुते ना, तर माझं इथे पाणी उडतं, मग जास्त माठ खराब होत होतं. त्यासाठी बघा, मी इथे इकडनं या साईडने पूर्ण पॅक करून दिलेलं आहे, म्हणजे उडलं तर याच्यावर उडतं आणि आपला माठ जसंच तसं आहे बघा स्वच्छ, परत परत घासण्याचं काम येत नाही एवढं. तर याच्यासाठी सुद्धा मी पॅक करून दिलेलं आहे, नळाजवळ उघडं ठेवलेलं आहे. तर थोडं थोडं जसं आवरता येतं आहे तसं आवरते मी. आता पाऊस तर उघडलेला आहे, पण एवढं बी काही आवरणं होणार नाही. आता नवरात्र येत आहे, म्हटलं चला तर माझं कायम आवरणं राहतं, त्याच्यामुळे एवढं काही खराब होत नाही. चला आता एवढं झाडझूड करते सकाळी सकाळी, जेवढं झालं तेवढं. आज सकाळी लटकले, मुलं गेले, चहापाणी झाला आणि म्हटलं चला हे भांड्यांचं थोडं आवरून घेतलं. आता दुपारून लगेच अजून साड्या आहेत, त्या साड्या करावं लागतील. आता एवढ्या 2 दिवसात पूर्ण साड्या द्याव्या लागतील बाईंच्या पण. तर चला आता चहाचे भांडे वगैरे आवरते आणि पुढच्या कामांना सुरुवात करते. तर बघा आपलं पडदे वगैरे धुवायला काढलेलं आहे आणि आपल्या उद्या घटस्थापना आहे. म्हटलं चला आज आमच्याकडे पाणी आलेलं आहे ना, तर मस्त आवरणं चालू आहे. आता सोफ्याचे कवरं वगैरे सगळे धुवून घेते, पाणी भरणं चालू आहे. <laughs> ते त्यांना नळी धरायला लावले, म्हणजे त्यांनीच धरली आज, दादू घरी. तर बघा आपले पडदे वगैरे धुवायला काढलेलं आहे आणि आता आपण आज हा रूम साफ करून घेणार आहे. आपल्याला इथं पूजा मांडायची हॉलमध्ये, तर त्यासाठी तर आपल्याला पूजा मांडायची, त्यासाठी बघा आपण हॉलमध्ये जात आवरून घेतोय. पडदे वगैरे काढून घेतले, सगळे गोदड्या धुतल्या भरपूर, आधीचे कवरं वगैरे सगळं धुणं चालू आहे. आपल्या बघा सगळ्या गोदड्या भरपूर अजून तिकडच्या साईडला पण टाकलेल्या आहेत. चांगला आपण 20-25 गोदड्या धुवून घेतलेल्या आहेत आज, जेवढ्या होत्या तेवढ्या, अजून अर्ध्या राहिलेल्या आहेत, पण त्या ज्या वापरत नाही ना त्या काही धुतल्या नाही, ज्या वापर करते त्या धुवून टाकल्या. आज पाणी आलेलं आहे बघा, सगळं पाणी पाणी. आमच्याकडे 7-8 दिवसांनी पाणी येतं ना, त्यामुळे खूप पाण्याचं नियोजन करूनच कामं काढावं लागतात. तर आज पाणी आलंय, म्हटलं चला तर आज काढून घेऊ म्हटलं मग. तर आज मस्त सकाळी सकाळी वातावरण पण एवढं फ्रेश झालेलं आहे ना, कडक ऊन पडलं मस्त. तर आज स्वयंपाक पण करून घ्यायचा आहे. बघा घरात किती पसारा झालेला आहे, आता आवरायचंच काम आहे. तर पाणी आलेलं आहे आणि बघा आज मस्त कडक ऊन पडलेलं आहे ना, म्हटलं गोदड्या धुवून टाकू. बाहेरचं पाणी झालं आपलं, इकडच्या टाक्या हे पहा, इकडे पण गोदड्या, सगळीकडे गोदड्याच गोदड्या धुवून घेतल्या. तर जेवढं झालं तेवढं करून घेऊ म्हटलं आज कामं. आणि आज अमावस्या आहे, तर त्यामुळे आज स्वयंपाक पण करावा लागणार आहे, पूर्ण ढिंडरे वगैरे खीर खाण्यासाठी. तर आता पाणी ठेवलेलं आहे ना आपले, हे पण बघा किचनमध्ये पण मी आवरून घेतलेलं आहे, तर मस्त झालेलं आहे आपलं किचन. तर बाकीचं पूसपास करून घेतलं, बाकीचे घासून घेतले, बाकीचे असं आवरून घेतलं. तर चला आता एवढं किचन ओट्यावर बी आज पसारा बघा, आज सगळ्या घरात तुम्हाला पसारा दिसणार आहे. आणि काही काम काढायचं म्हटलं ना तर असं पसाराच होतो. तर चला आता पडदे धुवून घेते पटापट. पाणी राहिलं ना काम करण्याची मजाच वेगळी असते. तर आम्ही मोकळं पाणी राहिले की तेव्हा पटापट कामं काढून घेतो. थोड्या थोड्या पाण्यात करण्यापेक्षा मग नंतर बोरिंग पण राहत नाही मग आमच्याकडे, तर त्यामुळे ना सगळं. तर बघा आपली मस्त मटकीची भाजी झाली, आपली खीर झाली, कढी झाली, भात झाला, आपलं डिंडऱ्यांचं भिजून घेतलेलं आहे, आता तळण करायला घेतलेलं आहे, आणि पोळ्या, आणि बस झालं मग आपला स्वयंपाक. तर पटापट चालू आहे, तरी 11 वाजून गेले.
म्हणजे 10:45 झाले आमचे, घड्याळ थोडी पुढे. एवढे कपडे होते, एवढ्या गोदड्या, भरपूर कपडे, भरपूर गोदड्या धुतल्या, सगळे सोफ्याचे कवर वगैरे. आज बघा घरात पसारा दिसत असेल. साहेब पेपर वाचताय आणि सगळं आता आवरणं झालेलं आहे आपलं. स्वयंपाक होऊन जातं बघा. सगळ्या गोदड्या धुतल्या, मागे सगळे कपडे धुतले, सगळं. आज पाणी आलेलं होतं ना, त्यामुळे मस्त कामं झाले आपले पटापट. तर बघा सगळे भांडे कुंडे सगळे झाले. मी करते पोळे. तर आपले वडे वडे काढणं चालू आहे.
का ताट होतोय आज? बोटच चालला गेला तर.
मस्त वडे करतोय आपण, पोळ्या करणं चालू आहे. आता ते बसताय जेवायला. सगळा स्वयंपाक झाला आणि आता 11:30 वाजले. तोपर्यंत आपला बराचसा स्वयंपाक झाला. म्हटलं चला, त्यांना जायचं आहे ड्युटीला, तर त्यामुळे मस्त जेवणाला बसताय ते. आता सगळा स्वयंपाक झाला आपला आणि 11:30पर्यंत सगळं करून घेतलेलं आहे. लवकरच झाला असतं, पण पाणी आलेलं होतं ना, त्यामुळे आपला काही स्वयंपाक लवकर झाला नव्हता. पण आता पाणी भरलं झालं आणि कामं पण भरपूर झाले आणि आता आपलं जेवणाचंच काम आहे. तर चला ताट करून घेते. तर बघा आपले वडे मिडे सगळं स्वयंपाक झाला आणि कढी तर नाही म्हणता येते, कढी पण केली आहे, पण ते कढी आणि भात भात पण नाही म्हणता येते. पप्पा भात बी काढून द्यावं लागेल. कढी भात नाही आवडत आहे त्यांना, म्हणजे खात नाही ते कढी भात. त्यांना फक्त खीर, डेंडरे हेच आवडतं. तर चला त्यांना पण जेवण देते मी. तर आपलं डेंडरे काढणं चालू आहे मस्त गरम गरम आणि ते बसले जेवायला. आणि या दिवसात आहे ना डिंडरं खाण्याची मजाच वेगळी असते. आमच्या घरी तर काही पित्र वगैरे नसतं, पण आम्ही खाण्यासाठीच करतो. कसं आम्हाला असं करायचा बी कंटाळा नाही, खायचा बी कंटाळा नाही, <laughs> तर करून घेतो आम्ही. तर चला, आणि असं कांदे आणि मस्त तेल लावलं ना तर डेंडरे खूप छान निघतात. जोपर्यंत थोडा तवा तेलकट होतो ना तोपर्यंतच मग एकमेकचा चांगला तवा तापला की मस्त होता.
महाराजे आमंत्रण देऊन थकतात तरी.
आणि आता नंतर नंतर भजे काढून घेतले वड्यांचे. उलट आम्हाला वड्यापेक्षा ना भजेच आवडतात मस्त. त्याचे असे मस्त भज्यांसारखं तोडून घ्यायचं, खूप छान लागतात. तर चला, आता आपला स्वयंपाक बराच झाला, ते जेवायला बसून गेले आणि आता ताऊन मीच राहिलेली आहे. चला, आता पटापट आम्ही आवरून घेतो, नंतर बोलते तुमच्याशी. घेता का?
Great Indian festival 23 सितंबर से.
बापरे, झालं त्यांचं. दादू, तू? दादू पण नाही म्हणतोय. चला, ठीक आहे, ठीक आहे, चाल द्या मग. हा, झालं त्यांचं. चला, तर आम्ही मस्त जेवायला बसलोय. ताऊन मी, त्याच्या पप्पांचं आणि दादूचं झालं आणि मी आणि ताऊ जेवते. आणि या सगळे जेवायला मस्त आपला सगळे पदार्थ. आणि या दिवसात डिंडरे वडे खायची वेगळीच मजा असते ना. तर म्हटलं चला, करून घेतलेलं आहे सगळं वडे भजे आणि जेवायला बसलेलो आहे. तर आता या जेवायला तुम्ही पण सगळेजण. चला, आता आपल्या जेवणाची तयारी चालू आहे. आणि मी काही एक मोठाच ताट केला आणि कसं असतं ताई नो, आपण नंतर राहिलो की बाया आपण जे राहिलं त्याच्यामध्येच भागून घेतो, हे भांडं ते भांडं जाऊ द्या चला बुवा असं म्हणून त्याच्यामध्ये करून घेतलं मी. याच्यामध्ये वेगवेगळं घेऊन घेतलं, याच्यामध्ये वेगळं घेऊन घेतलं. तर आपलं आता एवढं जेवण झालं की भांडे आवरायचे आहेत, मग झाले आपले कामं. तर चला, आपल्याला अजून बरेच कामं करायचे आहेत. गोधड्या टाकलेल्या आहेत, भरपूर गोधड्या धुतल्या आज, बेडशीटा, सोफ्याचे कवरं, पडदे सगळं धुवायचं झाले. सकाळी नळ आलेले होते तरी आपला एवढा स्वयंपाक झाला. आता जेवण तरी आपल्या आता 12:30 वाजेपर्यंत सगळं आवरून गेलेलं आहे. आता 12 वाजेपर्यंत आम्ही जेवायला बसून गेलेलो आहे. भांडे वगैरे 12:30पर्यंत होऊन जातील. मग अजून परत दुसरे पुढे हॉलमध्ये साफसफाई करायची आहे. तर चला, आणि उद्या आहे घटस्थापना. तर चला, सगळे भांडे घासणे झाले, खूपच भांडे होते, पूर्ण भांडे घासले. किचन ओटा क्लीन केला पूर्ण, मस्त घासून घेतला, गॅस घासला, ही खिडकी घासून घेतली. ते काही दाखवलं नाही मी, मुलांजवळ मोबाईल होता तर अभ्यास करता येते. एकच मोबाईल असल्यामुळे कसं, एकच मोबाईल असल्यामुळे ते मुलं मोबाईल घेऊन घेतात, त्यामुळे माझ्याकडे कधी कधी मोबाईल नसतो, मग काही दाखवणं होतं तर काही दाखवणं होत नाही, शक्य नाही. तर बघा, आता किचन ओटा सगळा घासून घेतला मी, किचन ओट्याची भिंत घासली आणि ही आपली माठाची ही फरशी घासून घेतली आणि असं सगळं आवरून घेतलेलं आहे. आणि ताऊने पोछा मारला, आपलं सगळं आवरणं झालं. आता भांडे थोडे सुकू देते, आता थोडं लोळून घेते. आता चला, आजचा ब्लॉग इथंच थांबवते.